होते ती लक्षात ठेवा. आणि ती काय केल्यानंतर लक्षात ठेवा, दिवसभर नांगर नांगरत होते, दुपार झाली, नांगर सोडलेला आहे, बैलाला पाणी वैरण केले, एका झाडाखाली बसलेले आणि आपलं दुपारचा डबा होता जेवणाचा, डबा काढून सोडले. तेवढ्यात महाराज कोण आले? गोरखनाथ आले महाराज. आणि आल्यानंतर म्हणजे या अवस्था, कारण का कधीही घरला मनुष्य आल्यानंतर कमीत कमी लक्षात घ्या, जेवायला त्याचा दे जाऊ 2 तास, आणि नाही जमलं तांब्यावर पाणी द्या, पाणी जर नाही जमलं तर तुम्ही साखर त्याच्या हातावर ठेवा, कारण का तुम्ही जर नाही दिलं लक्षात ठेवा तुमचं पुण्य काय होतं, हरण होतं, लक्षात ठेवा, पुण्याचा क्षय होतो तुमच्या. म्हणून कधी घरला आल्यानंतर पाणी द्या, हो लक्षात घ्या. मग गुरु का करायचं लक्षात ठेवा. आणि गुरुकडे जाताना सुद्धा, हो ऋषीकडे जाताना सुद्धा आणि राजाकडे जात असताना सुद्धा मोकळ्या हाताने जायचं नाही. काय करायचं आहे? काय तर दक्षिणा द्यायचं आहे. कारण का दक्षिणा दिल्यानंतरच लक्षात ठेवा, दक्षिणा दिल्यानंतर, कारण का जे तुम्हाला ज्ञान प्राप्त होणार आहे त्या ज्ञानाचा काय होतं, क्षय होतो, ज्ञान परिपूर्ण होत नाही, ज्ञान टिकत बी नाही. म्हणून गुरुला दक्षिणा द्यावा लागते लक्षात. आणि त्या टायमाला गोरखनाथ आलेले आहेत आणि गोरखनाथ आले, आल्यानंतर त्यांनी आपली भाकरी काढून दिली महाराज. आणि भाकरी काढून दिल्यानंतर जेवले आणि गोरखनाथांनी सांगितलं काय पाहिजे ते मग. तेव्हा ते अडबंगनाथ म्हणले, मी म्हणले मीच पाणी दिलं, भाकर मी दिल्या खायला, आणि म्हणले यांच्याकडे द्यायला तर काय नाही, फक्त भव्य वस्त्र आणि जुळी, काय देणार तुम्ही? म्हणले अरे मागून तर बघ. म्हणले मी पंढरपूरची वारी करणार नाही, गळ्यात तुळशीची माळ घालणार नाही, देहू आळंदीला जाणार नाही. हो म्हणजे नको जाऊ बाबा म्हणले, पण एक कर म्हणले, मनात येईल ते करायचं नाही. आणि गोरखनाथ निघून गेले. आणि गोरखनाथ निघून गेल्यानंतर दिवस मावळलेला आहे महाराज. आणि दिवस मावळल्यानंतर ते नांगर काय केलं आहे मग सोडला आणि ते बांधलं. कशात बांधलं? येत आहे का? येटन, त्या येटनामध्ये पूर्ण बांधलेलं आहे. आणि डोक्यावर घेतलं महाराज. काय केलं? डोक्यावर घेतले आणि निघाले. त्यांना मंत्र आठवला. काय मंत्र होता? बोलत चला आता, बोलत चला आता. काय मंत्र होता? मंत्र काय होता? मनात येईल ते करायचं नाही, आता घरला जायचं नाही, भूक लागली जेवायचं नाही, ताण लागली पाणी प्यायचं नाही, हातपाय दुखायले खाली बसायचं नाही. आता कीर्तन झाले आपण उठायचं. नक्की का? <laughs> नक्की का? <laughs>